लाडक्या बहिणींसाठी जानेवारीचा हप्ता हा सुरू करण्यात आलेला आहे. 2 दिवस उशीर झाला, पण हा हप्ता उद्या सकाळी लगेच येणार आहे.
बघ बरं.
लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता 1500 नसून 2100 रुपये ठरला आहे आणि याला कारण ठरले आहेत आपले एकनाथ शिंदे. आपल्या राज्याचे पूर्वीचे मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ दादांनी आग्रह धरला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांकडे, म्हटले की कोणत्याही परिस्थितीत आता महिलांना जानेवारीपासून 2100 रुपयाचा हप्ता मिळायला हवा आणि मग त्यांनी देखील याला मंजुरी दिलेली आहे आणि हप्ता उद्या सकाळपासूनच तुमच्या खात्यामध्ये यायला सुरुवात होणार आहे.
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
मंत्रिमंडळाने ठरवलं. आदिती तटकरे ज्या महिला व बालकल्याण विकास मंत्री आहेत त्यांनी देखील यावर शिक्कामोर्तब केलं. पण लक्षात घ्या, 1500चा हप्ता 2100 होताना दिसत आहे, पण काही नवीन निकष, काही नवीन अटी सरकारने या ठिकाणी घातलेल्या आहेत. ज्या महिला या 2 अटी पूर्ण करतील, 2 निकषांमध्ये बसतील, त्यांनाच इथून पुढचा हप्ता म्हणजे उद्या जो हप्ता येणार आहे तो येईलच. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला हप्ता नसेल जमा झाला तर कदाचित तुमचं निकषामुळे नाव बाहेर गेलेलं असेल. इथून पुढचे सगळे हप्ते जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे सगळे हप्ते तुमचे कॅन्सल होऊ शकतात. 2 अटीमध्ये तुम्ही जर बसले नाही, 2 अटी पूर्ण केल्या नाही तर. आपण या ठिकाणी सर्व पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची अपडेट आली म्हणजे ती आपल्याला की लाडकी बहीण योजनेचा जो 7वा हप्ता आहे, जानेवारीचा हप्ता आहे, तो लगेच उद्याच त्या ठिकाणी मिळणार आहे. मोठी गुड न्यूज त्या ठिकाणी आली. हप्ता 1500चा वाढून 2100 झाला. तो सर्व महिलांना 100% मिळेलच असं नाही, कारण की लक्षात घ्या, 2 अटी, 2 निकष तुमच्यासाठी जाणून घेणं फार महत्वाचं आहे. 2024 संपलं, 25 सुरू झालं आणि नेहमीप्रमाणे नवीन वर्षात नवे नियम, 2 नियम लागू करण्यात आले. 4 ते 5 दिवस हा कार्यक्रम सुरू होईल. आता कदाचित तुम्हाला आज पैसे आले नसतील तर उद्या येतील, उद्या आले तर परवा येतील, म्हणजे जवळपास 4 ते 5 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. पण ही प्रोसेस जी आहे तर ती उद्यापासूनच सुरू होत आहे. जवळपास 10 तारखेपर्यंत म्हणजे 10 जानेवारीपर्यंत ही प्रोसेस पूर्ण संपणार आहे. जवळपास 2.5 कोटी महिलांना म्हणजेच 2 कोटी 46 लाखाच्या आसपास राऊंड फिगर महिलांना हे पैसे मिळणार आहे. पण महिलांचं टेन्शन सुद्धा वाढलेलं आहे. हप्ता 1500च्या ऐवजी 2100 झालाय. हप्त्यामध्ये वाढ झाली, पण 2 नवीन अटी घालण्यात आल्या आहेत. यामुळे मात्र अनेक महिला लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडणार आहेत, योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. आता बघा, या अटी ज्या आहेत त्या अटी आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण की मंत्रिमंडळातून जो निर्णय आलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी ती अपडेट आज सगळ्यात महत्त्वाची तुमच्या समोर आम्ही आणलेली आहे. आणि त्यामुळे आमच्या ताईंना विनंती आहे की तुम्ही कुठून बोलताय कमेंट करा, कारण की जी अट घालण्यात आली आहे ही अट, प्रमुख अट जी आहे की जोपर्यंत लाडक्या बहिणीला 6वा हप्ता मिळणार नाही, 7वा हप्ता तुम्हाला मिळणारच नाही या अटीमध्ये तुम्ही जर बसले नाही तर. त्यामुळे तुम्ही योजनेतून बाहेर व्हाल आणि तुम्हाला इथून पुढचे पैसेच मिळणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, डिसेंबरच्या हप्त्यामध्ये 1500 रुपये ज्यांना आलेले नाहीत, लक्षपूर्वक ऐका, 1500 रुपये ज्यांना आलेले नाहीत तर त्या अर्थी त्या महिलांच्या अर्जामध्ये त्रुटी आढळलेल्या आहेत किंवा तुमचा फॉर्म तरी डिसअप्रूव्ड आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तुम्ही चेक केलं, तुमचा फॉर्म अप्रूव्ह होता, पण हा फॉर्म अप्रूव्ह असूनही डिसेंबरचे पैसे आले नसतील तर 100% तुमच्या फॉर्ममध्ये काहीतरी क्वेरी म्हणजेच कुठेतरी चूक निघालेली आहे, कुठेतरी कमतरता आहे, त्या ठिकाणी दिसून आलं आहे. म्हणून लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला इथून पुढे मिळण्याची शाश्वती अतिशय कमी आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या दोन अटी आहेत यातल्या अटी आम्ही तुम्हाला सांगतोच. पहिली अट तुम्हाला कळली असेल की तुम्हाला 6व्या हप्त्याचे पैसे यायलाच हवेत. म्हणजे 6व्या हप्त्याचे 1500 रुपये आता तुम्हाला हे जर आले की नाही कमेंट करा, कारण की जोपर्यंत 6व्या हप्त्याचे पैसे तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत पुढचे हप्ते मिळणार की नाही यावर प्रश्नचिन्ह आहे. आता दुसरी अट, दुसरा नियम सांगण्यापूर्वी बघा, सरकारने महिलांसाठी, फक्त महिलांसाठी नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी दोन अतिशय महत्त्वाच्या योजना आणलेल्या आहेत. 2025 या सालामध्ये तुम्ही फक्त लाडक्या बहिणींच्या मागे लागू नका, तर दोन नवीन योजनांचा देखील लाभ घ्या. बघा, लाईट बिल वाढत चालले, मीटर मागे प्रत्येक युनिट मागे त्या ठिकाणी रुपयांची वाढ झाली, महागाई वाढली. घरावरती सोलर बसवून घ्या, सोलर पॅनलसाठी 2 ते 2.5 लाख रुपये खर्च येतो. पण मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय की आता घरासाठी कोणतीही अट नाही, सर्व घरासाठी मोफत सोलर पॅनल देण्यात येणार आहे. लवकरात लवकर बसून घ्या, योजना लवकर सुरू होईल, अर्ज प्रक्रिया सुरू होईल, त्याचा व्हिडिओ देखील आम्ही त्यापर्यंत घेऊन येऊ. तुम्ही ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्या 15 दिवसात जे व्यक्ती फॉर्म भरतात त्यांना 100% लाभ मिळतो, परत त्रास होत नाही, वेटिंग करावी लागते आणि नंतर फॉर्म भरला तर गॅरंटी नसते. योजना सुरू झाल्या झाल्या लाभ घ्या. त्यानंतर बहिणींसाठी, ज्या बहिणी भाड्याच्या घरात राहतात, ज्यांना स्वतःचं हक्काचं घर नाही, कच्चं घर आहे, मुलं बालं फॅमिली आहेत, तर त्यांना घरकुल योजना सुरू केली आहे. त्याचे फॉर्म देखील सुरू झालेले आहेत, त्यावरती आम्ही व्हिडिओ देखील बनवलेला आहे. तुम्हाला 1,20,000 रुपये किंवा काही ठिकाणी 1,30,000 रुपये महाराष्ट्र आणि केंद्र शासनाकडून जी PM Awas Yojana आहे त्या अंतर्गत 2.5 लाख दिले जातात. म्हणजे टोटल 1,20,000 अधिक 2,50,000 असे टोटल 3.75 लाख रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. यासाठीच्या अटी ज्या होत्या म्हणजे घरामध्ये फ्रीज नसावा, टीव्ही नसावा, मोबाईल नसावा, टू व्हीलर नसावा, या सर्व अटी काढून टाकल्या. सर सगळं लाभ वितरण सुरू आहे. फक्त तुमचं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाशी एक छोटीशी अट आहे, 8 लाखाच्या वर तुमचं उत्पन्न नसावं. आणि आता हे झालं महत्वाची गोष्ट की आता योजना सुरू झाल्या, सोलरची योजना, घरांची योजना, 3.75 लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे. आता महिलांसाठीची दुसरी अट की ज्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये मिळणार आहे. पण त्याआधी एक महत्वाची गोष्ट की वाहन घेण्यासाठी 80,000 रुपये देखील अनुदान शासन देणार आहे. पिंक ई रिक्षा जे आहे तर त्यासाठीचे पैसे वाटप करण्यात आलं होतं. सोशल मीडियावर त्या ठिकाणी भरपूर याचं व्हायरल देखील झालं होतं, पण ही जी योजना आहे ती बंद झालेली आहे. 80,000 रिक्षांचं वाटप हे पूर्वीच झालेलं आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ, अजून काय अपडेट याच्यामध्ये आलेलं नाही. तर आता लक्षात घ्या की लाडकी बहीण योजनेचा मेन मुद्दा आपला जो आहे की हप्ता 1500 वरून 2100 आहे, विचाराधीन आहे. सरकार यावर अगदी म्हणजे ग्रीन सिग्नल आहे, कारण की एकनाथ शिंदे साहेब तुमच्या बाजूने लढत आहे, महिलांच्या बाजूने त्या ठिकाणी ते लढत आहे. त्यांना सपोर्ट करण्यासाठी कमेंट करा, आम्हाला 2100 रुपये हवे आहेत म्हणून, अशी कमेंट तुम्ही नक्की करा, कारण की कमेंट केल्याशिवाय तुम्हाला 2100 मिळणार नाही. दुसरी जी अट आहे बघा प्रमुख, ती म्हणजे तुमचं नाव ऑनलाईन रेशन कार्ड मध्ये असायला हवं. आता ऑनलाईन रेशन कार्ड आहे, आता बघा जो आपल्या घरात रेशन कार्ड आहे तर ते ऑफलाईन आहे, पिवळं, केशरी किंवा जे आहे व्हाईट, तर या तिन्हीपैकी एक रेशन कार्ड प्रत्येकाच्या घरात असेल. तर याची eKYC किंवा ऑनलाईन करण्याची मुदत जी दिली होती 31 डिसेंबर होती, पण जवळपास अगदी तुम्ही कोणीही त्याच्यामध्ये याची eKYC केलेली नसणार आहे, तर ती करणं आता गरजेचं आहे. पहा, याची कदाचित मार्च मुदत जी आहे तर ती मार्च पर्यंत वाढू शकते. मुदत वाढवण्याची फक्त न्यूज आली आहे, पण आता खरोखर हे वाढेल का नाही ही याच्याविषयी तुम्हाला हे सांगता येणं थोडंसं मुश्किल आहे. पण कदाचित तुम्ही KYC करून घ्या, कारण की लाडकी बहीण योजनेसाठीचं मुख्य कागदपत्र म्हणून रेशन कार्डकडे बघितलं जातं, मग त्यामुळेच तुम्ही रेशन कार्डला कमी समजू नका, रेशन कार्ड देखील तुम्ही अपडेट करून घ्या.